बोलू का?
हो.
तारीख काय? 12. तारीख 12, वार मंगळवार, 2024 रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उबाठाचे प्रमुख, यांची जाहीर सभा जुना गांधी पुतळ्याच्या चौकामध्ये होणार आहे. त्यानिमित्त माझी बार्शी शहर आणि तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि तरुण मित्रांना विनंती की सायंकाळी 6 वाजता सर्वांनी या सभेसाठी उपस्थित राहावे असे मी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि एक उमेदवार म्हणून सर्वांना विनंती करतोय.
सभेच्या बाबतीत.
मंगळवार.
उद्या तारीख किती आहे?
12.
मंगळवार दिनांक 12 रोजी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरेजी यांची सभा उद्या सायंकाळी 6 वाजता गांधी पुतळा या ठिकाणी होणार आहे. मी शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो, जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण या सभेला उपस्थित राहावं ही नम्र विनंती.